नमस्कार. सर्वत्र बघा, निवडणुकींचं आत्ता सध्या महाराष्ट्रात वारा सुरू आहे. तर त्या अनुषंगानं ह्या राजकीय पक्षांना चिन्ह कशी मिळतात लक्षात घ्या. आता उदाहरणार्थ वंचित बहुजन आघाडीचे जे प्रकाश आंबेडकर आहेत किंवा वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे त्याला मागच्या लोकसभा निवडणुकीत प्रेशर कुकर चिन्ह म्हणजे त्यांना मिळालं होतं ॲक्च्युली अकोला मतदारसंघात. पण आता उदाहरणार्थ तुम्ही जर बघितलं तर त्यांचे एक उमेदवार म्हणजे पंजाबराव डख, त्यांना वेगळं चिन्ह होतं, लक्षात घ्या. म्हणजे त्यांना त्यावेळेला अपक्षाप्रमाणे लढावं लागलं होतं. पण आता मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला आणि आत्ताच्या विधानसभा निवडणुकीला त्यांना गॅस जे आपण टाकी म्हणतो सिलेंडर, ते चिन्ह आहे. पण हे नेमकं घडतं कसं, आणि अर्थात तुम्हाला तर ते माहीत आहे, actually Election Commission of India म्हणजे भारतीय निवडणूक आयोग ते चिन्ह देत असतो. पण लक्षात घ्या, ते चिन्ह देत असताना त्यांनी काय केलेलं आहे की काही चिन्ह हे रिझर्व असतात म्हणजे राखीव, आणि काही चिन्ह फ्री असतात म्हणजे फ्री सिम्बॉल्स असतात. मग राखीव कुणाला असतात किंवा कुणासाठी रिझर्व केली जातात? तुम्ही जर STमध्ये गेला, रेल्वेमध्ये गेला तर बघा रिझर्व जागा असते, तिथं आपल्याला ते बसता येत नाही. किंवा साधं हॉटेलमध्ये गेल्यानंतर पण रिझर्व टेबल किंवा आपल्याला बघायला मिळतो. किंवा साधं घ्या, शासकीय परीक्षेत सुद्धा आरक्षण जे असतं, रिझर्वेशन असतं सीटचं, तसंच इथं पण सिम्बॉलचं रिझर्वेशन करून ठेवलेलं असतं. कुणासाठी? तर त्यासाठी राजकीय पक्षांचे वर्गीकरण केले बघा, म्हणजे दोन प्रकारे, म्हणजे एक राष्ट्रीय पक्ष आणि दुसरे असतात ते राज्य पक्ष, म्हणजे नॅशनल पार्टीज आणि स्टेट पार्टीज. मग राष्ट्रीय पार्टी म्हणजे आत्ता सध्या आपल्या भारतात 6 पार्टीज आहेत, तर त्या की कोण आहेत काय ते जायला नको आपण खोलात, पण त्यामध्ये प्रामुख्यानं तुम्ही तुमच्या ओळखीत भारतीय जनता पक्ष की ज्यांचं चिन्ह कमळ आहे, किंवा इंडियन नॅशनल काँग्रेस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस त्यांचं चिन्ह हाताचा पंजा आहे, किंवा आम आदमी पार्टी हा सुद्धा राष्ट्रीय पक्षच आहे तर त्यांचं चिन्ह झाडू आहे. तर हे चिन्ह आहेत ना ह्या पक्षांची, ते चिन्ह दुसऱ्याला घेता येत नाहीत, हे ह्यांच्यासाठीच राखीव. हे झाले समजा असे 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. बहुजन समाज पार्टी मायावतींचा किंवा काय त्यांचं हत्ती चिन्ह आहे तसं. पण अशा स्टेट पार्टीज काय असतात म्हणजे राज्यात जर आपल्यात उदाहरण जर घ्यायला गेलं तर बघा, पण आत्ता आत्ता राज्याचं आपल्या उदाहरण घ्यायचं तर सगळा गोंधळ आहे, विचका झालेला आहे, म्हणजे पक्ष फुटून. म्हणजे मूळ शिवसेना जो होता तो एकनाथ शिंदेकडं आहे की ते धनुष्यबाण चिन्ह, पण उद्धव ठाकरेंकडं मशाल चिन्ह आहे. तसंच राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळ हे अजित पवारांकडं आहे, पण शरद पवारांकडं ते चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. तर ते पण बघा लक्षात घ्या, तो त्या संदर्भात सुद्धा मला वाटते जुलैला नोटिफिकेशन आपल्या राज्य निवडणूक आयोगानं काढलं होतं की चिन्हात झालेला बदल बघा, लक्षात घ्या. तिथं त्यांनी ते लिहिलेलं होतं की का शरद पवारांचं जे आता चिन्ह असेल ते तुतारी असेल किंवा उद्धव ठाकरेंचं चिन्ह असेल ते मशाल असेल आणि त्या तसं नोटिफिकेशन त्यांनी काढलं होतं. आणि ह्या पक्षांना राज्य पक्ष म्हणून दर्जा आहे, लक्षात घ्या. आता कुणाला पण इच्छा असेल बघा की आता वंचित बहुजन आघाडीला की आम्हाला राष्ट्रीय पक्ष बनायचा आहे, म्हणजे आमच्यासाठी असा घोळ होणार नाही, मागच्या वेळेला वेगळं चिन्ह आणि आता वेगळं चिन्ह. तर लक्षात घ्या, त्याला निकष असतात. काय राज्यात निवडणूक लढवावी लागते, किती टक्के मतं पडावी लागतात, काय पर्सेंटेजमध्ये जागा निवडून यावं लागतात. असंच मनात आलं म्हणून ते मिळत नाही राष्ट्रीय पक्षाचा दर्जा किंवा राज्य पक्षाचा दर्जा. तर त्या संदर्भात कुणाला राष्ट्रीय पक्ष बनवायचं, कुणाला स्टेट पार्टी बनवायची, हे अधिकार अर्थात निवडणूक आयोगाकडे आहेत. तर त्या संदर्भात 1968ची ऑर्डर म्हणजे लक्षात घ्या की काय आहे, Election Symbols and Allotment Order 1968. त्या अनुषंगानं ह्या राजकीय पक्षांना चिन्ह अलॉट करायचा अधिकार म्हणजे ह्या ऑर्डरनं मिळालेला आहे. म्हणजे ॲक्च्युली आपलं जे संविधान आहे, संविधान त्या 324 कलमानुसारच निवडणुका बघणं वगैरे अधिकार हा निवडणूक आयोगाचा आहे आणि त्या अंतर्गत हे 1968चा जो नियम आहे त्या नियमानं ते सिम्बॉल्स देतात. आणि मी जी माहिती सांगतोय त्या त्या ऑर्डरमधलीच सांगतोय, लक्षात घ्या की आता लक्षात घ्या, म्हणजे थोडक्यात काय, राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष हा राज्य पक्ष आहे किंवा तुमच्या जो उद्धव ठाकरेंचा जो पक्ष आहे तो राज्य पक्ष आहे. तसाच आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना, लक्षात घ्या, जो की राज ठाकरेंचा पक्ष आहे, रेल्वे इंजिन चिन्ह आहे, तो स्टेट पार्टी म्हणजे ज्यावेळी त्यांचे 13 आमदार निवडून आले आणि नंतरच्या काळात जी मतं पडली त्यातनं त्यांना स्टेट पार्टीचा दर्जा होता. तो दर्जासुद्धा किंवा हे जे चिन्ह असतात ना, दर्जापेक्षा चिन्ह जे असतात त्या त्या पार्टींना त्या लगतच्या नंतरच्या दोन निवडणुकात सार्वत्रिक, मग विधानसभा असू दे किंवा लोकसभा असू दे, त्यात ते त्यांना वापरण्याची मुभा असते. त्यामुळं जरी नंतरच्या काळात मनसेचा परफॉर्मन्स जरी कच्चा राहिला असला, म्हणजे अधिकृत त्यांना राज्य पक्षाचा दर्जा मिळवण्यात पत जरी राहिला नाही, तरी पण ह्या कन्सेशनमुळं त्यांना रेल्वे इंजिन वापरता आलं. कदाचित आत्ता राज ठाकरे जरी महायुतीच्या बाजूने असले तरी पण निवडणुका लढवत आहेत, तर त्यांची ती आर्थिकता सुद्धा आहे, लक्षात घ्या. पण त्याच्यामागे हे पण कारण असू शकतं किंवा तुम्हाला जे वंचित मतं जरी नाही पडली तरी वेगवेगळे लगेच ते सांगतात बघा, सीट्स एवढ्या उभा केल्या, तेवढ्या उभा केल्या का, तर तो निकष आहे. म्हणजे आता वंचित बहुजन आघाडी हा राष्ट्रीय पक्ष पण नाही आणि राज्य पक्ष पण नाही, मग तो कसला पक्ष आहे? तो नोंदणीकृत पक्ष आहे पण अनऑर्गनाइज्ड म्हणजे अनरेकग्नाइज्ड आहे, म्हणजे अधिकृत पक्ष नाही तो, म्हणजे रेकग्नाइज केलेला नाही कुणी निवडणूक आयोगानं, का तर तेवढी मतं पडली नाहीत किंवा जागा निवडून आले नाहीत. तर तो आहे, नोंदणीकृत आहे पण रेकग्नाइज नाही तो. त्यामुळं त्यांना एक वेगळी पद्धत असते. म्हणजे आता उदाहरणार्थ लक्षात घ्या, सुरुवातीपासून तुम्हाला मी काय म्हणलं की कमळ चिन्ह किंवा हाताचा पंजा चिन्ह किंवा बहुजन समाज पार्टीचं हत्ती चिन्ह हे किंवा आपलं आम आदमी पार्टीचं लक्षात घ्या झाडू चिन्ह हे फिक्स झालेलं आहे, ते कोणाला घेता येणार नाही. आता हे तहायत नाही, हे ह्यांना परफॉर्मन्स द्यावा लागतो इलेक्शन्समध्ये, लक्षात घ्या, नाहीतर ते निघून जातं, त्या खोलात आपण जायला नको. आणि आता राहिला प्रश्न, ह्या दोन पार्टींचा विषय संपला. आता जे वंचित बहुजन आघाडी किंवा असे जे पक्ष असतात किंवा आता स्वराज्य पक्ष आहे संभाजीराजेंचा, जे चिन्ह आहे बघा त्यांना शाई म्हणजे आपला पेन आणि सात किरण असा जो आहे, तर ह्यांना कसं निवडणूक चिन्ह मिळतं? मग लक्षात घ्या, त्यांना काय प्रकार आहे की त्यांनी आयोगाची जवळपास अशी 190 ते 200 चिन्ह आहेत, त्यांना फ्री सिम्बॉल्स म्हणतात. त्यातली 10 चिन्ह त्यांनी आयोगाकडे आमची एक आवड म्हणून पाठवायची आणि त्याच्याबरोबर जर हे आयोगाकडे चिन्ह नाही पण आम्ही हे सुचवू इच्छितो अशी 3 पाठवायची मुभा असते. म्हणजे ती जी लिस्ट आहे, आता उदाहरणार्थ गंमत तुम्हाला सांगतो एक, तुम्ही बघा की त्या नेमकी चिन्ह काय काय असतात, म्हणजे लक्षात घ्या. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, गंमतशीर चिन्ह असतात, म्हणजे गमतीशीर असतात. तर आता चप्पल हे सुद्धा चिन्ह आहे बघा, म्हणजे उदाहरणार्थ त्यातलं जर तुम्हाला सांगितलं चप्पल आहे, बूट आहे, इव्हन सॉक्स सुद्धा आहे बघा, तसंच ब्रश आहे, टूथपेस्ट आहे, टायर आहे समजा, किंवा सायकलचा पंप आहे, दुर्बीण चिन्ह आहे, अगदी खाण्याचा केक आहे. आता तुम्हाला जर बघितलं भाजीपाल्यातलं बघा काय काय आहे, ढोबळीसुद्धा चिन्ह आहे, ढोबळी मिरची, हिरवी मिरची चिन्ह आहे, भेंडी चिन्ह आहे, वाटाण्याचे शेंग किंवा ते चिन्ह आहे, इव्हन टरबूजसुद्धा चिन्ह आहे, लक्षात घ्या. CCTVचं चिन्ह आहे, आपले जे आपण दळतो ते जात्याचं चिन्ह आहे, इव्हन जे दुकानाला असतात बघा शटरचं चिन्ह आहे, लहान मुलांचे किंवा सॅक जे म्हणतो आपण त्याला सॅक आहे, ऊस शेतकरी आहे, इव्हन पॅन्ट आहे, आपण जे उशी किंवा तक्के घेतो ते उशी चिन्ह आहे. म्हणजे अशी बघा इंटरेस्टिंग चिन्ह आहेत. म्हणजे आता बघा चप्पल, शूज, बूट, सॉक्स असे जर कोणी मागितलं तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होईल, म्हणजे लक्षात घ्या, अशी गंमत आहे. म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारची चिन्ह आहेत, तर ह्यांना म्हणायचं फ्री सिम्बॉल्स, ही कोणालाही राखीव नाहीत. तर ते कोणाला मिळतात? मग जर एखादा पक्ष वंचितसारखा असला की जो नोंदणीकृत आहे पण अधिकृत तो देश पातळी किंवा राज्य पातळीचा पक्ष नाही, तर त्यांनी काय करायचे, ह्यातली 10 चिन्ह आयोगाला पाठवायची, ह्यातली मी आत्ता सांगतोय ती. आणि प्लसमध्ये जर तुम्हाला नव्यानं बनवायचं असेल चिन्ह तर अशी 3 चिन्ह, पण त्याला पण एक नियम आहे बाबा, तुम्ही काय कराल मग हाताचा पंजा आहे म्हणून मग तुम्ही असं एक पाठवाल चिन्ह 4 बोटांचं, ते चालणार नाही. जे रिझर्व चिन्ह आहेत त्यांना रिसेंबल म्हणजे त्यांना मिळतं जुळतं चिन्ह तुम्हाला चालणार नाही. म्हणून तो बघा तुतारीचा वाद आणि त्या तुर्रा आणि काय जे ट्रम्पेट आणि माणूस जो आहे तुतारी वाजवणार, त्यात जो गोंधळ आहे तो असं चिन्ह घेता येत नाही, लक्षात घ्या. आता काय वेळेला इलेक्शन कमिशननं सगळं नियम धाब्यावर बसवलेत किंवा कोर्टानं सुद्धा, त्यामुळे सगळा गोंधळ झाला आहे, पण नियमात ते बसत नाही, लक्षात घ्या. स्पष्ट ते नोंदवलेलं आहे त्यांच्या 68च्या त्या ऑर्डरमध्ये. मग काय होतं ह्यांना की ह्यांनी 10 आणि असे 3 द्यायचे, मग त्यातलं मग ते मिळेल. आता मग तुम्ही म्हणाल अपक्षांचं काय मग, तर अपक्षांमध्ये असं आहे की अजून एक संधी दिली जाते. म्हणजे समजा जर अपक्ष आमदार आत्ता उभा राहतोय पण पूर्वी तो माजी आमदार आहे, म्हणजे मागच्या वेळेला तो निवडून आलेला होता अपक्ष म्हणून की किंवा अन्य पक्षातनं किंवा आता अपक्ष आहे, तर त्याला पहिल्यांदा संधी दिली जाते की तू त्यांना उचलायला चिन्ह फ्री सिम्बॉल्समधलं, म्हणजे प्रेफरन्स ज्याला म्हणतो त्यांना पहिला दिला जातो, म्हणजे माजी आमदारांना किंवा माजी खासदार असेल मागच्या वेळच्या निवडणुकीत त्यांना एक प्रेफरन्स दिला जातो, किंवा त्याच्या पण अगोदर कुणाला प्रेफरन्स देतो, असा नोंदणीकृत पक्षाचा उमेदवार आहे म्हणजे वंचितचा किंवा काय अशा टाईपचा, पण अनरेकग्नाइज त्यांना पहिला प्रेफरन्स नसेल तर मग त्यानंतर मग कुणाला दिला जाईल प्रेफरन्स, माजी आमदार खासदाराला दिला जाईल, आणि त्यानंतर प्रेफरन्स कुणाला दिला जाईल, मग अपक्षांना दिला जातो. आता एकच चिन्ह जर दोन अपक्ष मागत असतील किंवा एकापेक्षा जास्त अपक्ष मागत असतील तर मग ते तिथला जो रिटर्निंग ऑफिसर आहे म्हणजे निवडणूक अधिकारी जो असतो, म्हणजे तिथं जिल्ह्याच्या ठिकाणी समजा कलेक्टर असतात, त्यांना तो अधिकार असतो आणि ते लॉट टाकतात, म्हणजे थोडक्यात छापाकाटा टाकल्यासारखा प्रकार असतो आणि त्यातनं ते चिन्ह मिळतं. आणि चिन्हांवर बरंच काय आहे आणि असं चिन्हावर पण काही नाही असं पण म्हणू शकतो, लक्षात घ्या. का तर अधिकृत जर हाताचं चिन्ह नसेल किंवा कमळ नसेल तर मग त्या उमेदवाराला कदाचित जास्त मतं पडत नाहीत, लक्षात घ्या, असं पण घडतं. पण तुम्ही बघता आत्ताच्या लोकसभा निवडणुकीत तुतारी सुद्धा बरेच उमेदवार पर्सेंटेज त्यांचं जास्त आहे निवडून येण्याचं. किंवा आता समजा साधं उदाहरण घेतलं म्हणजे अपक्षांचा आता विषय निघाला म्हणून की अपक्षाला मग कोणतं पण चिन्ह मिळू शकतं, शिट्टी किंवा समजा हिरा किंवा असं काही मिळतं चिन्ह, प्रेशर कुकर किंवा काय किंवा लिफाफासुद्धा बघा, जे आता एकमेव अपक्ष आहेत खासदार सांगलीतनं विशाल पाटील, म्हणजे त्यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही त्या महाविकास आघाडीमुळे हात, आणि बरेच जण म्हणत होते की त्याचा फटका त्यांना बसणार. पण लक्षात घ्या की शरद पवारांचं पण एक विधान आहे बघा की तसं त्यांनी ताण काय घेतला नव्हता तुतारी मिळाली म्हणून किंवा काय, तर का तर सुज्ञ मतदार आहे, त्याला ते कळतं कुणाला मत द्यायचं, एवढा काय भोळा मतदार नाही, लक्षात घ्या. आणि बरोबर मग लिफाफासुद्धा खासदार, लिफाफ्यानं सुद्धा त्यांना खासदार बनवलं. जुन्या काळात काय असं म्हणलं जातं की बरीच अशी जी जनावरं प्राण्यांची चिन्ह होती पक्ष्यांची, तर ती काढली आयोगानं परत नंतर, का तर ती लोकं मग तेच आणायला लागली. म्हणजे काय आता हत्ती वगैरे चिन्ह सारखे आहेत, तो काय प्रश्न नाही, पण अशी घालवली. असं इंटरेस्टिंग स्टोरी आहेत बघा. चिन्हात काय असतं आणि चिन्हात काय नसतं, तर लक्षात घ्या बरंच काय असतं चिन्हामध्ये. म्हणजे मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अतिशय इंटरेस्टिंग आहेत. ती एक PDFच आहे 190 चिन्हांची वगैरे. आणि लक्षात घ्या आणि देण्याची प्रक्रिया अशी आहे. आणि जर काय असा वाद घडला, स्प्लिट झाली, जसं की आपल्या इथं शिवसेना आणि राष्ट्रवादीत स्प्लिट झाली, अर्थात तो अधिकार निवडणूक आयोगाचा आहे कोणाला चिन्ह द्यायचं म्हणून. आणि त्यावेळेला आपल्याला चिन्ह मिळेल का नाही अशी शंका एकनाथ शिंदेंना होती. तर त्यावेळेला मी तुम्हाला म्हटलं ना की बाबा त्यांनी काही चिन्ह सुचवली होती आयोगाकडं, म्हणजे फ्रीमधली 10 आणि अन्य 3. अन्य 3मध्ये मग असं म्हटलं जातं बघा, ढाल तलवार होतं किंवा तळपता सूर्य होतं, पण त्यांना काय आयोगानं धनुष्यबाणच दिला. आणि आता जे तुतारी चिन्ह आणि मशाल जे चिन्ह आहे ते मूळ निवडणूक आयोगाच्या फ्री सिम्बॉलमध्ये नव्हतं, त्यामुळे त्यांना जे त्यांनी 3 कुठली सुचवली असतील त्यातली ही अलॉट झालेली चिन्ह आहेत, लक्षात घ्या. आणि त्या मानानं त्यांचा परफॉर्मन्स अतिशय चांगलाच म्हणायला पाहिजे, म्हणजे लक्षात घ्या. म्हणजे चिन्हांची अशी गंमत आहे, म्हणजे लक्षात घ्या या निवडणुकीच्या निमित्तानं. ठीक आहे.